नमस्कार, मी निर्मला. श्रावण महिना असल्यामुळं मंगळागौरीचा खेळ आमच्या पुढारी कस्तुरी क्लबनं केलेला होता. त्यामध्ये आम्ही आमचा योगा हेल्थमधून थोडंसं मंगळागौरीचे खेळ सादर केलेले. त्यामध्ये सुरुवातीचे हे खेळ.
पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी
या कार्यक्रमासाठी झी मराठी
डोंगर
साडेपाच दिवस क्लबची निशी आलेली होती आणि तिचं आगमन झालेलं आहे. तर या सोहळ्यासाठी कस्तुरी क्लबनं पाहुणे कलाकार म्हणून तिला बोलवलं होतं आणि तिचं स्वागत इथं काही कस्तुरी क्लबच्या मेंबरनी केलेलं आहे. आणि ही निशी कराडमध्ये आलेली आहे. तिच्याबरोबर थोडंसं लाट्या बाई लाट्या असा खेळ आम्हाला पण करायला मिळाला. तर तिच्याबरोबर मी थोडंसं लाट्या बाई लाट्या हा खेळ केलेला आहे.
लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिले मला सारंगी पेट्या, सारंगी पेट्या.
आणि आमचे काही खेळ पण इथं फुगडी वगैरे झालेले आहे. तर हे तुम्हाला कसं वाटलं श्रावणी खेळ ते मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.